नमस्कार, मी डॉक्टर अमित प्रधान, कान नाक घसा तज्ज्ञ. आज एक विशेष टॉपिकवर मी बोलणार आहे तुमच्याशी, घसा कोरडेपणा आणि सुका खोकला. आमच्याकडे खूपसे पेशंट येतात जे म्हणतात की माझा घसा खूप कोरडा पडतो, रात्रीचा मला खूप सुका खोकला येतो. आता हे जे दोन गोष्टी आहेत हे खूप वेळा अनेक सिम्पल कारणांमुळे होऊ शकतात. खास तर एकतर AcidReflux, म्हणजे पोटातलं ॲसिड जे असतं ते पोटात काम न करता घशात येतं आणि घशात इरिटेट करत राहतं. आपल्या जे अवयव असतात घशातले, एस्पेशली जे वोकल कॉर्ड्स वगैरे आहेत, त्यांचा नॉर्मल रिफ्लेक्स आहे की त्याला काही थोडंसं इरिटेट केलं की ते खोकून त्याला बाहेर काढायचं. हे आपल्या एक लंग्सचा एक प्रोटेक्टिव्ह रिफ्लेक्स असतो हा, ताकी काही गोष्टी आपल्या लंग्समध्ये जाऊ नये. तर हा सुका खोकला रात्रीचा खूप वेळा ॲसिड रिफ्लक्समुळे होत असतो आणि हे खूप सिम्पल लाईफस्टाईल चेंजेसनी हे ट्रीट करणं अत्यंत सोपं असतं. दुसरं, ह्या ॲसिड रिफ्लक्सनी आपल्या ज्या घशातली चमडी असते ती चमडी पण थोडीशी त्याला माइल्ड असं इन्फ्लमेशन होत राहतं आणि त्याच्यामुळे त्यातले जे सिक्रिशन्स असतात ते सिक्रिशन्स खूप वेळा ड्रायअप होतात आणि ते सिक्रिशन्स ड्रायअप झाल्यामुळे घसा खूप कोरडा पडत राहतो. आता ह्या ज्या गोष्टी आहेत, सिम्पल आपल्या काही गोष्टी असतात की रात्री आपण थोडं लवकर जेवण करणं, जेवणानंतर थोडं शतपावली करणं, जसे आपल्याला जुन्या लोकं आपल्याला सांगायचे की एकदम भरल्या पोटी झोपू नका, तर दर जेवणानंतर थोड्याशा शतपावली करणं, तेलकट तिखट आंबट रात्री खाऊ नका, ह्या सगळ्या गोष्टींनी ह्या इझिली अवॉइड होऊ शकतात. आता दुसरं कारण ह्याला ॲलर्जीज असतात. कधीकधी काही जणांना खूप ॲलर्जीज असतात, त्याच्यामुळेही हा घसा कोरडा पडू शकतो, त्याच्यामुळे असा DryCough होऊ शकतो. AcidReflux आणि Allergy मध्ये डिफरन्शिएटिंग असं फार काही सिमटम्स नसतात, त्यामुळे युजली दोन्हीचा आम्ही ट्रीटमेंट ह्याच्यात देत असतो. थोडंसं कोमट पाणी जर आपण करून एक चमचाभर मध टाकला त्याच्यात आणि त्यांनी गुळण्या केल्या तर हे ड्रायनेस जो असतो घसाचा तो इझिली ट्रीट होऊ शकतो. आता ह्या सिमटम्सवर जर तुमचा साध्या घरगुती उपायांनी ठीक वाटत नसेल आणि तुमचे सिमटम्स जर परसिस्ट होत असतील तर जवळच्या ENT सर्जनकडे नक्की जाऊन दाखवा. ते दुर्बिणीने तुमचा घसा तपासतील आणि योग्य ते डायग्नोसिस करतील आणि तुम्हाला तशी ट्रीटमेंटही सांगतील.